तुला काय घ्यायचं असेल तर घे ना, वस्तू वगैरे काय घ्यायचं.
नाही, नको, काहीच नको, फक्त दर्शन झालंय बस.
चांगलं वाटतंय आज, खूप दिवसांनी आलोय असं बाहेर कुठतरी इथं.
अरे, आता आपल्या लग्नाला 2 महिने झाले.
हो.
काय?
पण मला
हा, काय?
काय?
अयो.
हा, काय तुला कळतं का काय?
काय हा? अरे किती दिवस
अयो बाई, बाबा बाबा, मारतो का म्हणून?
मग काय करू, पाय पडू का तुझ्या?
हसती बघ कशी हसती, लाज आहे की हिला?
कोण आहे हो? तो कोण आहे ढापण्या? कोण आहे?
कोण आहे?
लग्न केलंय मी.
आता नाही, 2 महिने झालं. ह्यो काय वाईट होता?
काय करायचं मी आता?
15 एकर शेती.
ह्याच्यापेक्षा तर चांगला आहे ना आपट कधी पण.
ते कोणची चुडी कोणच्या अँगलने मिळते का?
हा,
काय बघितलं त्याच्यात सांग तरी.
अरे आपली जोडी किती भारी होती. काय ह्या का
आता काय झालं?
काय झालं म्हणजे?
चालली तू जाऊ शक.
कुठे नाही चालले मी, इथंच आहे.
हा,
हा, काय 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 करतो तू?
हे बघा, आम्ही कोर्टात लग्न केलेलं आहे.
काय बघा
हा, मग केलं, मग काय केलं?
आम्ही हक्काने नवरा बायको आहेत.
तुम्ही आता झाले, आम्ही 22 वर्ष तिला सांभाळतोय, त्याचं काय?
त्याचं काय? हा
पण दादा, मी माझ्या मनाने केलेलं आहे त्यासोबत लग्न, तुम्ही त्याला काहीच बोलू नका.
तू एक घरी चल आणि मग काय असेल ते करशील मग
घरी चल म्हणजे काय? आता माझं लग्न झालेलं आहे.
लग्न झालं मग काय? तू काय दोस्त आहे काय त्याचा?
दाजी तुम्ही घेऊन जा ह्याला, मी ह्याला इकडे हिथंच फेकून देतो.
हा, इथं टाकून देत असेल ते इकडे.
बघू काय करायची ती.
आणि हे काय आहे?
हिला घेऊन घरी जा, ह्याला मी इथंच कार्यक्रम करतो. आणि
इथं काय चाललंय? ये
अजूक तरी पण हिच्यावर लागणार तयार आहे मी. ह्याचा कार्यक्रम करून आलतो, हिला घरी घेऊन जा,
तुला
त्याला काही करू नको.
हात सोड.
तू इथं काय तू करतो काय आणि ती काय आहे?
ह्याला घेऊन घरी जा.
काय करतो? IT engineer आहे मी, पुण्यात हडपसरला.
मग असला इंजिनियर तुला.
असला मग तुझ्या घरचा तू
असलं म्हणजे दादा, याला 1.5 लाख रुपये पॅकेज आहे मंथली आणि घरी त्याच्या इकडं 16 एकर जमीन आहे.
आणि इकडं द्राक्ष आपले 20-20 लाखात जाते, ते काय 16 1.5 लाख कुठं तरी वाजवायचे ते?
पण मी काय वाईट आहे यात?
हा,
यात काय वाईट आहे?
काय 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 चांगलं काय त्याच्यात? पैसे असले म्हणजे सगळे काय त्याच्यात?
चांगलं काय म्हणजे? पण प्रेम पण तितकंच करतो तो आणि मला असं वाटतं की तो सोडून मला वाटत नाही का जगातलं दुसरं कोणी मला चांगलं ठेवल.
त्याला दुसरं कोणी आवडणार नाही, त्याला कोणी पसंत केलं तर पाहिजे ना तुझ्या जगात.
मी केलंय त्याला.
तुला दिसलंच नाही, तुझी ढापान दिसत नाही तुला.
आपलंच नाही शेण. आता मी मामाकडून हिस्साच घेत असतो. हिने जा असं केलं दुसऱ्या लग्न, खरं
एक तर
हे बघ दादा.
सांगतोय मी.
15 एकर शेती त्याला. याच्या तुझ्याकडे काय काय आहे?
16 एकर जमीन आहे माझी.
कुठं जमीन आहे ते?
बीडला जमीन आहे आमची 16 एकर.
ते असं तिकडं तिकडं दगड आहे तर मोठमोठ्याला काय आम्हाला क्रेशन मशीन नाही टाकायचं तिथं. तू रीतशीर घरी ये आणि मग आम्ही विचार करू.
मग काय करायचे ते बघू.
तू चल घरी,
मग विचार करू
चल तू
नाटक करू नको, थोडं फोडीन इथं.
म्हणजे एक मिनिट ओय, मी
काय
सोड, चल.
कायद्यानं लग्न केलंय तिची, तुम्ही घेऊन जाऊ शकत नाही तिला.
काय
कायदा आम्ही असं कोलून देतो धडाधड.
हा काय तर ते तुझ्या घरी बघायचं. चल, काय नाही तर इथं इथं कार्यक्रम करीन.
काय तुलाच कायदा कळतो, आम्हाला कळत नाही काय? तू विचारलं होतं काय?
चल तू तिला घेऊन
ते आमचंच हे करतोय,
विचारलं होतं का म्हणजे?
चल
आमच्या गारच्याला हे बघतो, मग तुला सांगतो.
विचारलं होतं का म्हणजे?
दादा.
येता येईल तुला जायची घरी इथून.
जायची घरी इथून म्हणजे?
इथं दे, इथं ते पाण्यात सोडून दे इथं.
दादा, नको काही बोलू बाबा, लोक बघताय.
लोक बघतात नाही.
चल मग घरी गपगुमान.
तू इथं शिकायला पाठवले का नाटकं करायला पाठवले?
पण आता झालंय माझं लग्न आणि तसं पण 2 महिन्यापासून मी घरी नाही आलेली.
झालंय मग बरं नाही म्हणलं, माझी चूक झाली. एकदा बी चूक मनावर घ्याय नाही तू. आम्हाला परस्पर आम्हाला विचारून नाही केलं, पैसे आमच्याकडून येतात तुला. मी तिथं मरणात दिवसभर काम करीतोय. मला नाही का माझं तुझं असं लग्न झालं मला काय म्हणते लोक, मला देईन का कोणी पोरगी?
खरंय दादा, माझं चुकलंय का मी तुम्हाला?
हा चुकलंय, आधी माझं लग्न होऊन मग तुझं बघू.